कत्तलीसाठी नेत असताना बारा गोवंश जनावरांना जीवनदान, स्थानिक गुन्हे शाखा पथकाची वणी मुकुटबन मार्गावर कारवाई. पिकअप मालवाहू वाहनात गोवंश जनावरांना निर्दयीपणे कोंबून कत्तलीसाठी आदिलाबाद येथे नेत असताना स्थानिक गुन्हे शाखा एलसीबी पथकाने पकडून बारा जनावरांची सुटका केली. वणी मुकुटबन मार्गावर रविवार तेवीस जून रोजी सायंकाळी करण्यात आलेल्या या कार्यवाहीत पोलिसांनी चार पिकअप वाहन जप्त करून वाहन चालकांना अटक केली आहे. वरोरा वणी मुकुटबन मार्गे आदिलाबाद येथे कत्तलीसाठी जनावरे घेऊन जात असल्याची गोपनीय माहितीवरून पोलीस पथकाने रविवारी पेटूर गावासमोर नाकाबंदी केली. सायंकाळी पाच वाजता दरम्यान वणीकडून येणाऱ्या एका पाठोपाठ एक असे चार पिकअप वाहनांना थांबवून वाहनांची पाहणी केली असता त्यात बारा गोवंशीय जनावर कोंबून आढळले. पोलिसांनी पिकअप वाहन चालकांना विचारणा केली असता सदर जनावरे मुकुटबन येथील सय्यद खय्याम सय्यद गफार यांच्या मालकीचे असून कत्तलीसाठी आदिलाबाद येथे नेत असल्याची कबुली दिली. पोलिसांनी वाहनातील सर्व जनावरांची सुटका करून त्यांच्या चारा पाण्याच्या व्यवस्थेकरिता रासा येथील गुरु गणेश गौशालाचे सुपूर्द केले. तसेच अवैधरित्या जनावर वाहतूक करणारे आरोपी अक्षय अनिल करलुके वयवर्ष अठ्ठावीस राहणे नेरड पुरड, नितेश रवींद्र किनाके वयवर्ष बावीस राहणे वंदली तालुका वरोरा जिल्हा चंद्रपूर, निलेश बंडू कोल्हे वयवर्ष अठ्ठावीस राहणे लोणाराता तालुका समुद्रपूर जिल्हा वर्धा आणि सय्यद शाकीर सय्यद मेहमूद वयवर्ष बत्तीस राहणे चिखल वर्धा तालुका घाटंजी जिल्हा यवतमाळ यांस अटक केली आहे. तसेच जनावर वाहतूक करणारे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी ई सहा तीन दोन चार, एम एच बत्तीस ए जे शून्य दोन तीन सात, एम एच शून्य सात पी तीन सहा तीन आठ आणि एक विना नंबरचा वाहन किंमत तेवीस लाख पोलिसांनी जप्त केले. सदर कार्यवाही डॉक्टर पवन बनसोड जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, आधार सिंग सोनोने पोलीस निरीक्षक एल सी बी यांच्या मार्गदर्शनात A P I Amol Pude, P S I Rameshwar Kandure, police अंमलदार उल्हास करकुटे, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, निलेश निमकर, सुधीर पिदुरकर, सतीश फुके यांनी पार पाडली.